नमस्कार मित्रांनो, पुण्यातील कपल्स खडकवासला धरणावर इतके का आकर्षित होतात? चला जाणून घेऊया ठिकाणामागचं रोमॅन्टिक रहस्य. पण त्या अगोदर सोपी गुंतवणूक या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलं कारण म्हणजे निसर्गाची सुंदरता. हिरव्यागार टेकड्या, शांत पाण्याचं पात्र आणि थंडगार वारा कपलसाठी परफेक्ट वातावरण तयार. दुसरं कारण म्हणजे जवळचं लोकेशन. पुण्यापासून अवघ्या 30 मिनिटाच्या ड्राईव्ह केल्यानंतर तुम्ही खडकवासला धरणावरती पोहोचू शकता. म्हणजे अचानक जरी प्लान केला तुम्ही तरी धरणावरती तुम्ही पटकन पोहोचू शकता. तिसरं कारण म्हणजे प्रायव्हसी. शहराच्या गोंधळापासून, प्रदूषणापासून कपल्सला निवांत वेळ घालवण्यासाठी खडकवासलेला एकदम योग्य ठिकाण असं मानलं जातं. सगळ्यात खास कारण, इथला सूर्यास्त. खडकवासल्यावरचा सनसेट खूप रोमॅन्टिक असतो आणि फोटो व्हिडिओसाठी परफेक्ट बॅकग्राऊंड मिळतो. त्यामुळे खूप तरुण तरुणी या व्हिडिओ आणि फोटोशूटसाठी खडकवासल्याकडे आकर्षित होतात. म्हणूनच पुण्यातील कपल्स थोडा त्यांचा निवांत वेळ जर घालवायचा असेल तर खडकवासला धरण हे त्यांचं पहिलं चॉईस असतं. तर तुम्ही कधी खडकवासला धरणाला फिरायला गेला आहात का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.